हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजचा दिवस तुमच्यासाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी कल्याणीचा डोहाळे जेवणाचा व्हिडिओ. तो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अं, त्याच्यानंतर मग आपलं नेहमीचं रोजचं जे रुटीन आहे ना ते आपण सुरू करू. तर व्हिडिओ छान आहे, शेवटपर्यंत पाहत राहा.
तुझ्या मंदिरी आलो मी देवा, पूजन तुमचे करावयाला. अभागी निर्धन अबुध दोषी, काहीच नाही प्रभु मज पासी, काहीच नाही प्रभु मज पासी. रिक्त हे तन मन करुणी समर्पण, सहर्ष पूजितो मी आज तुझला. तुझ्या मंदिरी आलो मी देवा, पूजन तुमचे.
तर आज आहे अ, डोहाळे जेवणाचे कार्यक्रम आणि आजच्याच दिवशी आम्ही सगळेजण आलो इकडं मंदिरामध्ये ओटी करण्यासाठी. कुठलाही आपलं शुभ कार्य असलं, काही असलं तर त्याच्या पहिले ना आम्ही अशी ओटी करत असतो मंदिरामध्ये. आणि हे जे आहे ना माझ्या हातात आता हे चंदन आहे.
काय रे?
एवढी ओटी उघडली म्हटलं, एक बी आला नाही मदत करायला.
हं. ओटी कोणाची होती?
जाऊ दे म्हणतो, पहिली ओटी आहे माझ्या पोराची.
सुवासिक चंदनाची ओटी उघडूनी, सुवासिक चंदन.
तर आता अशी चंदन आणि सुगंधी उटणे, अत्तर असं सगळं लावून आहे ना देवाची उटी झालेली होती. देवाची अंघोळ स्नान झालेलं होतं. त्याच्यानंतर आता उपार दाखवला जाईल आणि आरती होतील, विडा उपार दाखवण्याची वगैरे वगैरे. Hi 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 hi.
हाय हाय आई. हो. हाय हाय हाय.
तर जवळजवळ आहे ना आज पन्नास एक लोकांचं जेवण होतं पुरणपोळीचं. पण झालं असं की आम्ही मंदिरात गेलो होतो ओटीला आणि तिकडंच भरपूर वेळ लागला आणि बाकीची मंडळी जेवून गेली आणि व्हिडिओ घ्यायचं माझं राहिलं.
हा, स्वतःसाठी आता गरम गरम भात आहे वहिनींनी केलेला. मग आता तुम्ही बघितलं मस्त सकाळी ओटी वगैरे करून आलो आणि पुरणपोळ्या तर कालच केलेल्या होत्या, तिचे वगैरे सगळ्यांना जेवण होते. पण शूट घेण्याची मला आठवण पडली आणि शेवटच्या पंक्तीला जेव्हा आम्ही बसलेलो होतो ना तेव्हा आठवण आली की आपण शूट घेतलं पाहिजे बघ. आमचे जेवण झाले आता आणि आता ओटी भरण्याच्या कार्यक्रमासाठी आम्ही तयारी करतो, चेंज वगैरे करतो कपडे वगैरे. चला मग.
तर ही पहा अशी सुंदर रांगोळी काढलेली होती आणि ही रांगोळी काढली होती माऊ म्हणजे कल्याणीची बहीण आणि अंजू या दोघांनी मिळून ही रांगोळी काढलेली होती. आणि आता सुरुवात केली आम्ही दोघं बहिणींनी कल्याणीचं थोडीशी तयारी वगैरे करण्याची. मेकअप गुडीताई करणार होती पण मग बाकीची वरची जी तयारी असते तेवढं मग मी करून देणार होती कल्याणीची. आणि ह्या ज्या बांगड्या आपण त्या दिवशी घेतल्या होत्या ना शॉपमधून, तर त्या बांगड्या घातल्या आहेत आता कल्याणीला. आणि अशी तयारी झालेली होती बा कल्याणीची आणि माझी पण साडी चेंज करून झालेली होती. आता बाकीच्या पुढच्या प्रोग्रामाला आपण सुरुवात करणार होतो आणि त्याच्या आधी तुम्हाला एक गोष्ट दाखवते.
माय चला आता सगळ्यांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत आणि पहा इकडं छामुदाराची तयारी झालेली फक्त आणि मी पण अशी तयार झाली आहे अशी आता साडी. आता सगळ्यांच्या तयारी झालेल्या आहे डोहाळे जेवणाच्या. वहिनी पण तयार झालेली छान आणि सगळ्या ज्या आहेत ना मावशी वगैरे आलेल्या सगळ्यांची तयारी झालेली आहे. आता चला आपण प्रोग्रामला सुरुवात करूया आणि दाखवते तुम्हाला वहिनीचं लुक कसं झालं ते. अरे वा.
आणि आमच्या झाल्या होत्या बाकी जणांच्या तयारी, फक्त गुड्डीताईची आता हेअरस्टाईल आणि थोडंसं मेकअप ती करणार होती आणि तिची आता मी स्ट्रेटनिंग करून देणार होती. पहा तुम्ही, कल्याणीची तयारी झाली, ती पण बसलेली साईडला मस्त आरामात.
बाई गं, हे बघा.
तुम्हाला देते तो त्याच्या भाऊ बहिणीला देतोय.
मला नाही बघा.
अरे व्हिडिओ मध्ये तुझा ग्रीन कुर्ता ब्ल्यू दिसतोय.
आणि हे पहा, असं सुंदर असं डेकोरेशन केलेलं होतं इकडं वरती टेरेसवर आहे ना मंडप टाकून आहे ना छानपैकी पाळणा वगैरे छान सजवलेला होता आणि पूर्ण प्रॉपर असं मस्त छान वाटत होतं सगळं. आणि इकडं हे ओटी भरायचे सगळे फळं वगैरे जे काय होतं ते ठेवलेलं होतं. आणि हे सगळे दिसत आहेत ना तुम्हाला, ही पाहुणे मंडळी सगळी आलेली होती. बाकीच्या आपण कॉलनीमधल्या ज्या बाया वगैरे बोलवतो ना त्या पण नंतर आल्या होत्या. पण मग ओटी भरून आहे ना आम्ही चालले गेलो होतो फोटो सेशन करण्यासाठी, त्याच्यामुळे मग त्यांचं पण शूट करायचं राहून गेलं. आणि ओटी भरायचं जे आहे ना व्हिडिओ ते सगळं एक स्पेशल व्हिडिओ आणखीन तुमच्यासोबत येणारच आहे नंतर. पण मग त्याला आहे ना मला एक सॉन्ग लावायचं आहे आणि त्याला कॉपीराईट येऊ शकतो, त्याच्यामुळे मग मी तो एक स्पेशल बनवणार आहे. आणि हे पहा तुम्ही आता असे सगळेजण मस्त खुश आहेत, सगळे एन्जॉय करतायत.
अरे कशी आहे ती विचार तू फोटो कशी येते बघ संध्याकाळी पार रात्री येते.
आता येणार आहे ना.
रात्री आली का दुसऱ्या दिवशी दुपार पण होत नाही तो बंद चालली जाते.
चला चला चला
चला आत्या
चला माई बाय, चला
बाय या मग. बाय माऊ.
कबड्डी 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 कबड्डी.
बाय माऊ, चल बाय बाय.
म्हणजे आपल्याला यायचंय, म्हणजे आपल्याला इकडे यायचं, आपल्याला पुढं काढायचं.
तर इकडं आलो आम्ही, थोडंसं शेताचं वातावरण होतं तिकडं आणि हिरवळ होती ना छान. तर इकडं छानपैकी त्यांच्या दोघांचे मस्त फोटोज काढले, फोटो सेशन वगैरे झालं.
आत्ता वाजलेत पा रात्रीचे दहा आणि आज आता पहा आम्ही मस्तपैकी आईस्क्रीम पार्टी करतोय इकडे पहा. हे पहा, ओ हो हो हो, दोन फ्लेवर आणि आईस्क्रीम वगैरे असं काही असलं की भाऊच सगळं सगळ्यांना <laughs> वाटण्याचं काम करतात. <laughs> चला तुम्हाला काही जमत नाही मीच देतो म्हणे, म्हटलं दे भाऊ आहे ती आईस्क्रीम.
मम्मी मी दोन्ही फ्लेवर्स खायला.
हो दोन्ही फ्लेवर्स खाशील. हां
काढायचं तुमच्या बरोबर.
आणि हिचं काय चालू आहे कल्याणीचं?
हे बघ ना ग, याच्याने माझं नका काय मी एकदम कोणती मांजर हो?
मग कोणी मांजर दिसते म्हणे.
सरक सरक.
डायरेक्ट उजेड पडतोय मागून.
नको. ये ये बाकी काय?
हे बघा, थांबा थांबा, आमचा एक व्हिडिओ झालाय.
आई आई वहिनी एक नाव लिहिलं म्हणा.
थांबा ना, थांबा ना. कसा होता व्हिडिओ?
आई, मी काय म्हणतो मावशी त्यांना इकडे बसू आणि त्यांना
काय बोल. ते तोंड बघा किती भरलंय यांचा, एक व्हिडिओ करून घ्या. मग ते ना गादी टाकरे ना, आवाज नाही.
मामी मामी आईस्क्रीम खाऊन घ्या म्हटलं तुम्ही पण.
चला ग. गादी टाकरे बुवा. आया म्हणे कुठे राहिली कुठं काय? फेशियलच्या पैशांमध्ये एक नाही खाऊ खाऊ शकता.
आईस्क्रीम कसं काय मग, आवडलं का?
परत कराय आहे.
बाई उठा उठा, आईस्क्रीम भेटणार.
हाय मामी.
अक्का पाहिजे तू, अक्का नाही पाहिजे.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला सगळ्यांना व्हिडिओ आवडला असेल आणि सेकंड पार्ट पण अजून येणार आहे ह्या व्हिडिओचा, डोहाळे जेवणाचा, तर तो पण नक्की बघा आणि भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.